करमाळा आगारातील बसमधील 117 प्रवाशांचे नशीब बलवत्तर, चालकाच्या प्रसंगावधानतेमुळे मोठा अपघात टळला. करमाळा आगाराच्या बसेसचा अनेक दिवसांपासून खूप मोठा प्रश्न सतत चर्चेत राहिलेला आहे. बसच्या दररोजच्या प्रवासी वाहतुकीदरम्यान अनेक बसेस रस्त्यात बंद पडत आहेत. त्यामुळे अनेकांना नाहक मानसिक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. करमाळा बस आगार हे चालते फिरते भंगाराचे आगार बनल्याचे सध्याचे काहीसे चित्र संपूर्ण करमाळा तालुकावासियांना पाहायला मिळत आहे. याची प्रचिती दररोज प्रवासी वाहतूक करणाऱ्या बसेसकडे पाहिल्यावर आल्याशिवाय राहत नाही. याचाच प्रत्यय गुरुवार दिनांक 22 ऑगस्ट रोजी करमाळा आगाराच्या बसमधून प्रवास करणाऱ्या 117 प्रवाशांना आलेला आहे. याबाबतीत सविस्तर माहिती अशी की करमाळा आगारातून MH 13 CU 7883 ही बस चालक जितेश कांबळे व वाहक संगीता निंबाळकर हे सकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान सोलापूरकडे प्रवासी घेऊन निघाले होते. यावेळी ही बस करमाळा टेंभुर्णी तसेच सोलापूर महामार्गावरील प्रमुख बसस्थानकावरील प्रवाशांना घेऊन सोलापूरकडे निघाली होती. या प्रवासादरम्यान सोलापूरजवळील कोंडी या गावाजवळ बसच्या पुढील डाव्या बाजूचे टायर एकदमच फुटले गेले. यामुळे सदरची बस पलटी होण्याची दाट शक्यता निर्माण झाली होती. परंतु चालक जितेश कांबळे यांच्या प्रसंगावधानतेमुळे बसमधील तब्बल 117 प्रवासी वारंवार बचावले आहेत. बसचा फुटलेला टायर आधीपासूनच गुळगुळीत झाला होता, अशा प्रकारची माहिती समोर येत आहे. गाडीमध्ये प्रवास करणाऱ्या 117 प्रवाशांना वाहक संगीता निंबाळकर यांनी धीर देऊन दुसऱ्या बसची सोय होत नाही तोपर्यंत त्यांच्यासोबत राहिल्या. पुणे सोलापूर या महामार्गावर सतत मोठ्या प्रमाणात तसेच भरधाव अशी वाहतूक असते. त्यामुळे सदरच्या बसचा टायर फुटला त्यावेळी बसच्या मागून कोणतेही वाहनाद्वारे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. परंतु चालक जितेश कांबळे यांनी गाडीच्या वेगावर योग्य प्रकारे नियंत्रण मिळवत बस ज्या लेनमधून चालली होती त्या लेनच्या बाहेर जाऊ न देता मोठ्या शिताफीने अपघात टाळलेला आहे.
नमस्ते मॅडम, काय कसं फुटला टायर नेमका?
कसा फुटला म्हणजे चालू मध्ये फुटला.
प्रवाशांना कोणाला काय झालंय का?
नाही, कुणाला सुद्धा काय झालं नाही.
नाही झालं ना? ड्रायव्हरची खरंच कमाल आहे, त्यांनी गाडी
हो, त्यांनी इतकी गाडी वाचवली की
आणि अगदी पट्ट्याच्या बाहेर पण जाऊन दिलं नाही. प्रवासी किती होते गाडी?
117.
117 प्रवासी होते गाडीत.
हे बघा, ह्याच्यात दाखवू का तुम्हाला?
नाही झालंय. हा, असू दे, ते पण घेऊ आपण.
प्रवासी ऐकतच नाही बाई. मी म्हणते माग गाडी नाही ऐकत लोक.
बाळासाहेब, प्रवासी काय घाबरले का? कोणाला काय लागलं नाही?
कुणाला लागलं नाही, काय नाही, वाचवलं सगळ्यांना मी.
लागली नाही कुणाला.
हा, तुम्हाला ती गाडी म्हणजे एवढं कसं काय कंट्रोल केली तुम्ही बुवा?
म्हणजे तुम्हाला बीपी करायचं. गिअर कंट्रोल सगळी.
गिअर कंट्रोलमध्ये आणली सगळी बाजूला.
आणि ते गाडीला ब्रेक बी कमी, गाडीला ब्रेक बी लागत नाही गाडीला.
गाडीचा ब्रेक पण कमी होता.
ब्रेक बी कमी होता गाडीला.
आणि तुमचे खरंच कामाला म्हणावं लागेल का तुम्ही एवढी गाडी पट्ट्याच्या बाहेर सुद्धा जाऊन दिली नाही गाडी तुम्ही.
नाही नाही, खरंच कमाल आहे.
आता इकडे या साईडला कटाडा, इकडे इकडे घालाव का इकडे घालाव काय काहीच कळा
हा,
हा, पण बरोबर गाडी रस्त्याच्या
आणि बाबा ते कोंडीच्या
मधोमध.
जागेवरच गाडी उभी केली तुम्ही.
आणि पाकणीच्या मध्ये गाडी टायर फुटलाय.
जुने माणसं, जुने ड्रायव्हर आहे ती, त्याच्यामुळे ती वाचली गाडी. लय जुने ड्रायव्हर,
जुने अनुभवी ड्रायव्हर असल्यामुळं गाडी वाचली.
अनुभवी लय चांगले माणसं आहे.
काय नाही बाबा, माझ्या साईडचा पुढचा टायर फुटलाय.
ड्रायव्हर चांगले, ड्रायव्हरने वाचवलं सगळं.